महाराष्ट्रातील महिलांसाठी दिलासादायक बातमी आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महिला सक्षमीकरणासाठी 100 कोटीचा विशेष निधी जाहीर केला आहे. नगर विकास विभागामार्फत शहरी महिला बचत गटांना आर्थिक बळ देण्याचा या निधीचा उद्देश आहे.
100 कोटींची तरतूद आपण या ठिकाणी करतोय, कारण
महिला सक्षमीकरणाच्या दिशेने राज्य सरकारने आणखी एक ठोस पाऊल टाकलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जानेवारी 2026 मध्ये नगरविकास विभागामार्फत 100 कोटी रुपयांच्या निधीची तरतूद करण्याची घोषणा केली आहे.
100 कोटींची तरतूद आपण या ठिकाणी करतोय, कारण महिला सक्षमीकरण आता लाडक्या बहिणी योजना वगैरे सुरू आहे, बचत गट जे आहेत ते देखील अधिक सक्षम करणं यासाठी आपण तो प्रयत्न करतोय. आणि मुंबई महापालिकेच्या माध्यमातून देखील जसं ग्रामीण भागातले महिला बचत गट आहे त्यांना जे काही रिव्हॉल्विंग फंड आहे त्याप्रमाणेच शहरी भागांना देखील त्याची तरतूद केली पाहिजे, ते देखील आपण नगर विकास विभागाच्या माध्यमातून करू.
या निधीच्या माध्यमातून शहरी भागातील महिला बचत गटांना बळकटी देणार असून महिलांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देत त्यांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवण्यावर भर दिला जाणार आहे. महिलांच्या हाताला काम देऊन त्यांना लखपती बनवण्याच्या मोहिमेला गती देणे हा या योजनेचा प्रमुख उद्देश असल्याचे मुख्यमंत्री शिंदे यांनी स्पष्ट केलंय. आगामी मुंबई महानगरपालिका निवडणूक 2026च्या पार्श्वभूमीवर महिला मतदारांच्या सर्वांगीण विकासासाठी महायुती सरकारकडून उचललेलं हे महत्त्वाचं पाऊल मानलं जात आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की महिला भगिनींचे आर्थिक सक्षमीकरण हे सरकारचे सर्वोच्च प्राधान्य आहे. यासाठी निधीची कोणतीही कमतरता भासू दिली जाणार नाही.